सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा पुरुषोत्तम योग ओवी अर्थ ओवी एकशे त्रेचाळीस. संसाररूपी वृक्ष अनित्य आहे, प्रतिती मात्र सत्तावान आहे, असे ज्याने जाणले त्याचे कोणाचेने वर्णन करवेल. मग याच प्रपंचरूपी वृक्षास खाली शाखा येऊन त्या जमिनीत जातात. शिवाय या संसार वृक्षास वरही सरळ शाखा उत्पन्न होतात व ज्या डहाळ्या खाली येतात त्यांनाही मुळे फुटून त्यास खालच्या बाजूस वेली वाढून पाने येतात. याप्रमाणे जे यापूर्वी म्हटले तेच अधिक स्पष्ट करून सोप्या भाषेत सांगतो. तर या वृक्षाचे बलवान मूळ अज्ञान असून त्याच्यापासून महत्त्वाधिक अष्टधा प्रकृती तयार होऊन ज्ञानरूप किंवा वेदरूप मोठी पाने उत्पन्न होतात. पण आधी या झाडाच्या बुडापासून स्वेदज, जारज, उद्भिज व अंडज अशा चार मोठ्या फांद्या फुटतात. यापैकी एक एक खाणीरूप फांदी बळावली म्हणजे त्यांच्या मुळापासून एकंदर मिळून चौऱ्याऐंशी लक्ष योनिरूप फांद्या फुटतात व त्यावेळी जीवरूपी फांदीस पुष्कळ फाटे फुटतात. या चार खाणीरूप सरळ फांद्यापासून ज्या आणखी सृष्टीरूपी डहाळ्या आडव्या माळेसारख्या फुटतात त्या निरनिराळ्या जाती आहेत. मग स्त्री, पुरुष व नपुसक असे व्यक्तींचे भेदरूपी घोस उत्पन्न होऊन त्या विषयांच्या अंगभूत अशा विकारभाराने एकमेकावर आदळतात. ज्याप्रमाणे वर्षाकाळ हा आकाशामध्ये नवीन मेघ उत्पन्न होणाऱ्या रूपाने पसरतो त्याप्रमाणे अज्ञानामुळे पुष्कळ जातीच्या यच्चायवत आकाररूपी वेली उत्पन्न होऊन विस्तार पावतात. मग गुणक्षोभरूपी वारे सुटल्यावर खान फांद्या आपल्या अंगभाराने लवून एकमेकात गुंततात. ते गुण अति वाढल्यामुळे त्या गुणक्षोभात्मक वाहणाऱ्या वाऱ्याच्या बळाने ऊर्ध्वमूलाच्या वृक्षास खाली, वर व मध्ये असे तीन भेद होऊन फाटे फुटतात. याप्रमाणे रजोगुणाची झुळूक सुटून ती अधिक वेगाने वाहू लागल्यावर मनुष्यजातीरूपी शाखाही जोराने वाढतात. त्या शाखा वरही नसतात व खाली नसतात. त्या शाखांमध्येच मृत्युलोकी चार वर्णाच्या चार आडव्या फांद्या दाटीने फुटतात. त्या फांद्यास विधिनिषेधरूपी कोवळी पाने असलेली वेदवाक्य हीच डोलती असलेली पालवी नित्य अपूर्व शोभा आणते आणि अर्थ व काम यांचा जोराने विस्तार होऊन इहलोकीच्या क्षणिक भोग्य सुखाचे कोंब वाढतात. नंतर प्रवृत्ती मार्ग वाढावा या लोभात्मक हेतूने शुभाशुभ कर्माचे फाटे किती फुटतात हे समजत नाही. त्याचप्रमाणे कर्मभोगाचा क्षय झाला म्हणजे मागली मागील देहरूपी शुष्क काष्टे खाली गळून पडतात. तोच पुढे दुसरीकडे नव्या देहांचे फाटे फुटतात आणि निसर्गतः आकर्षक अशा शब्दादी पंचविषयाच्या साह्याने सुशोभित होऊन म्हणजे इच्छा उत्पन्न होऊन विषयरूपी नवनवी पाने नित्य येतात. याप्रमाणे रजोगुणाचा मोठा प्रचंड वारा सुटल्यामुळे मनुष्यरूपी शाखांचे समुदाय ज्या ठिकाणी वाढतात त्याला त्या वृक्षाच्या ठिकाणी मनुष्यलोक म्हणण्याचा प्रघात आहे.
त्याचप्रमाणे हा रजोगुणरूपी वारा क्षणभर वाहण्याचा थांबल्यावर तमोगुणरूपी भयंकर वारा मोठ्या सपाट्याने वाहू लागतो. मग याच मनुष्यरूपी शाखांना खालच्या बाजूस वाईट वासनारूपी लहान फांद्या उत्पन्न होऊन कुकर्माच्या डहाळ्या फुटू लागतात. अपप्रवृत्तीचे निषिद्ध मार्गाचे बळकट सरळसोट निघून त्यास प्रमादरूपी पाने, पाला व डहाळ्या उत्पन्न करीत फुटतात. ऋग्वेद, यजुर्वेद व सामवेद यांच्यातील ऋचात नियमाने निषिद्ध म्हणून जी कर्मे सांगितली आहेत ती मंत्रात्मक पालवी त्या शाखांच्या अग्रभागी वाढू लागते. अथर्वण वेदात जे जारण-मरण सांगितले आहे व ज्यात परपीडा ही मुख्य धरली आहे अशा तीन पानांचा वासनारूपी वेल अतीव पसरतो. नंतर वाईट कर्मांची तळातील मुळे मोठी होतात आणि त्यामुळे जन्मरूपी शाखा पुढे पुढे धाव घेतात, अधम योनी प्राप्त होते. त्या वाईट कर्माला तमोगुणामुळे भुलून गेल्याने त्या कर्मभ्रष्टाला नीच योनीचा फाट मोठा फाटा फुटून तशाच कर्मभ्रष्टांच्या जातीत जन्मावे लागते. पशु, पक्षी, डुक्कर, वाघ, विंचू, सर्प याप्रमाणे आडव्या फांद्याही पुष्कळ फुटतात. अर्जुना, याप्रमाणे त्या वृक्षाच्या अशा शाखांच्या सर्व अंगावर नित्य नव्या फांद्या फुटून त्यांना नरकभोगरूपी फलाची प्राप्ती होते आणि तेथे हिंसा आणि विषय यास मुख्यतः पुढे करून वाईट संगती हीच जेथे अग्रणी आहे यांच्या योगाने कुकर्मांकुर अनेक जन्म घेण्याचे रूपाने वाढीसच लागतात. अशा अवस्था भोगता भोगता शेवटी झाडे, गवत, लोखंड, माती व दगड या जड योनीत जन्मावे लागते. तेथेही शाखाही याच, फळे तीच होतात. अर्जुना, याप्रमाणे मनुष्यापासून स्थावरापर्यंत सगळ्या शाखांची वाढ खालीच होत असते. म्हणून मनुष्यरूपी फांदीच खाली जाणाऱ्या फांद्याचे मूळ आहे असे जाण. कारण या मनुष्यरूपी फांदीपासूनच हा संसार वृक्ष वाढतो. एरवी पार्था, वर असलेल्या मुख्य अज्ञानरूपी मूळ पाहू गेले असता वर व खाली वाढलेल्या ज्या फांद्या आहेत त्यात खालच्या बाजूची मनुष्यजन्मरूपी मध्यावरची एक शाखाच आहे. परंतु तमोगुण व सत्वगुण यांच्यामुळे दुष्कर्म व सत्कर्म यांनी भरलेल्या ज्या खालच्या व वरच्या शाखा आहेत त्यामधल्या या मनुष्यरूपी शाखेपासून खाली व वर जातात. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद या वेदत्रयरूपी पाने मनुष्यात्मक शाखेविना इतर दुसऱ्या कोणालाही लागत नाहीत. कारण त्यातील विधिविधानात्मक वेदाज्ञेला केवळ मनुष्य योनीखेरीज दुसरे कोणी विषय म्हणजे पात्र अधिकारी नाही. म्हणून मनुष्यरूप फांदी ही जरी संसार वृक्षाच्या वरच्या मूळच्या मुळाच्या दृष्टीने खाली वाढलेली ही एक शाखाच आहे, तरी कर्मवृद्धिरूप शाखा हिच्यापासून उत्पन्न होतात. म्हणून याच शाखा मुळेही शाखामुळे ही आहेत आणि दुसऱ्या सामान्य झाडाची तरी हीच तऱ्हा आहे. जसजशा फांद्या वाढतात तसतशी त्यांची पाळेमुळे जमिनीत खोलवर दृढ होतात व मुळे बळकट झाली म्हणजे तसा फांद्याचाही विस्तार अधिकाधिक होत जातो. त्याचप्रमाणे या शरीराची गोष्ट आहे, म्हणजे कर्मावशेष आहे तोपर्यंत शरीराचे अस्तित्व आहे आणि शरीर आहे तोपर्यंत कर्म करणार नाही असे म्हणण्याची मुळी सोय नाही, कारण कर्म हे घडणारच. म्हणून मनुष्यदेह हा अन्य खालच्या व वरच्या शाखांची अर्थात कर्मरूपी फांद्याची मुळे आहेत यात शंका नाही, असे त्या जगज्जनक श्रीकृष्णाने सांगितले. मग म्हणतात, नंतर तमोगुणाची ती भयंकर वादळी वाहुटळ स्थिर झाल्यावर सत्वगुणाची वाहुटळ जोराने सुटते. तेव्हा मात्र याच मनुष्याकार रूपी मुळास सद्वासनारूपी अंकुर फुटून त्याला सत सुकृतरूपी कोंब येतात. मग विकसित होत जाणाऱ्या ज्ञानाच्या योगाने बुद्धी चातुर्याचे तीक्ष्ण अशा जोराने एका क्षणात बुद्धीला विस्तारून डिऱ्या फुटतात. नंतर बुद्धिरूपी फोक स्फूर्तीच्या बळाने विस्तार पावतात. त्या योगाने बुद्धीत प्रकाश पडून सुविचार सुचतो. त्या ठिकाणी जे आतून मेधारसाने धारणाशक्तीने भरलेले आहेत आणि निष्ठारूपी पानांनी सुशोभित आहेत असे सत्ववृत्तीचे कोंबही सरळ निघतात. सदाचाररूपी पुष्कळ अंकुर सहज एकदम निघून त्या योगाने वेदपद्य घोष घोषद्वारा चोहीकडे गर्जना केली जाते. शिष्टाचार व वेदोक्ताचरण ह्या नाना प्रकारची या यज्ञयागादी कर्माचा विस्तार अशा पानावर पाने विस्तारून फुटतात. याप्रमाणे यमदमरूपी घोस व तपाच्या डहाळ्या फुटतात आणि वैराग्यरूपी कोवळ्या शाखा पुष्कळ फुटतात. विशिष्ट व्रताचे फोक धैर्याच्या तीक्ष्ण अनुकुचेने फुटून उत्पत्तीच्या योगाने वर टोक असलेले वाढत वाढत उंच जातात. मध्यंतरी वेदरूपी दाट पाने फुटून त्या योगाने सत्वरूपी प्रचंड वारा वाहत आहे तोपर्यंत सुविद्येचा झडझडाट वाजतो, म्हणजे चोहीकडे प्रचार व प्रसार होतो. मग जेव्हा धर्मरूपी एक सरळ वाढलेली शाखा दिसते व तिला स्वर्गादिक फळांनी युक्त अशा आडफांद्या फुटतात, दुसरी उपरतीरूप रंगाने लाल तेजस्वी शाखा फुटून तिला धर्म व मोक्षरूपी नित्य नवी पालवी फुटून ती वाढतच राहते. पुढे याच धर्मशाखेला रविचंद्र इत्यादी श्रेष्ठ श्रेष्ठ ग्रह व पितर, ऋषी, विद्याधर एतद्रूपी आणखी आडव्या फांद्या विस्तारून फुटतात. या शाखांपेक्षाही उंच अशा दुसऱ्या बऱ्याच शाखा फुटून त्यांना इंद्रादिलोकरूपी पुष्कळ फळे येतात व त्यामुळे त्यांची बुडे झाकली जातात. मग त्या फांद्यावर तपाने व श्रेष्ठ ज्ञानाने अशा मरीची, कश्यप इत्यादी रूप दुसऱ्या उंच वर वाढलेल्या शाखा येतात. अशा प्रकारे शाखोपशाखी वरचेवर शाखांच्या वरच्या बाजूस अधिकाधिक विस्तार होऊन हा वृक्ष बुडासी लहान असून वर शेंड्यास मोठी फळे येत असल्यामुळे हा थोर आहे. त्यावरही आणखी ज्या दुसऱ्या फांद्या येतात त्यास फलभार येतो, अर्थात त्यांना ब्रह्मदेव व शिव यांच्यापर्यंत वर अंकुचदार कोंब फुटतात.
या शाखांना इतकी फळे येतात की त्या फळांचा भार वरच्या बाजूस सहन न होऊन त्या फांद्या लवतात व पुन्हा खाली मुळाशी येऊन टेकतात. इतर सामान्य झाडांचीही अशी स्थिती असते की ज्या फांद्या पुष्कळ फळाने फळांनी लगडलेल्या असतात त्या वाकून पुन्हा बुडाकडे येऊ लागतात. त्याचप्रमाणे हा संसाररूपी वृक्ष ज्या ठिकाणाहून विस्तारासह उत्पन्न होतो त्याच मुळाशी वाढणाऱ्या ज्ञानाच्या योगाने पुन्हा लवून टेकून असतो. म्हणून ब्रह्मदेव व शिव यांच्या पलीकडे जीवास वाढणे नाही. तेथून पुढे वरती केवळ शुद्ध ब्रह्मच असते. परंतु हे तूर्त असू दे, या ब्रह्मादिक फांद्या कितीही मोठ्या असल्या तरी ऊर्ध्वमूळ अधिष्ठान जे ब्रह्म त्यांची बरोबरी करू शकत नाहीत. आणखी काही निवृत्ती मार्गाच्या वरच्या सनकादिक नावाने प्रसिद्ध शाखा आहेत. त्या फळात कार्याध्यास कार्याध्यासात व मुळात कारणाध्यासात न सापडता ब्रह्मरूपीच भरलेल्या आहेत. याप्रमाणे मनुष्यरूप फांदीपासून ती थेट वरच्या बाजूस ज्या ब्रह्मदेवारूप ब्रह्मदेवादिरूप शेवटच्या फांद्या आहेत त्या तेथपर्यंत चांगल्या वाढत जातात. ब्रह्मदेवादिरूप ज्या वरच्या उंच फांद्या आहेत त्यास मनुष्यत्वरूप फांदीच मूळ कारण असून त्यापासून उत्पन्न झालेले आहेत. म्हणून तिला मनुष्यत्वरूप फांदीस आम्ही वरच्या फांद्याची खालची मुळे आहेत असे म्हटले आहे. याप्रमाणे जो हा अलौकिक संसाररूपी वृक्ष की जो ऊर्ध्वमूल असून ज्याला खाली आणि वर अशा शाखा फुटलेल्या आहेत त्यांचे वर्णन तुला खाली सांगितले आहे. त्यांचे वर्णन सांगितले आहे. याप्रमाणे या झाडाला ही अशी खालची व वरची मुळे असून त्याविषयी सर्व विवेचन स्पष्ट केले आहे. आता असा जो हा बळकट संसार वृक्ष तो कोणत्या उपायाने उपटून टाकता येतो ते ऐक. अर्जुना, तुझ्या मनात कदाचित असे वाटेल की याप्रमाणे हा एवढा प्रचंड वाढलेला जो संसाररूपी वृक्ष त्याला उपटून टाकील असे एवढे काही साधन आहे काय? कारण त्याच्या वरच्या बाजूच्या शाखांची वाढ कोठे शेवटी ब्रह्मलोकापर्यंत आहे आणि ज्याचे मूळ वर निरा वर निराकार ब्रह्माच्या ठिकाणी आहे. या वृक्षाच्या खाली येणाऱ्या फांद्या वृक्षादी स्थावरापर्यंत तळात विस्तृत झाल्या आहेत आणि याचा मध्यभाग मनुष्यरूपी मुळांनी भरलेला आहे. असा हा वृ संसार वृक्ष अति बळकट व अफाट अमर्याद आहे. आता याचा नाश कोणाच्याने करवेल अशी क्षुद्र भावना कदाचित तू मनात आणशील, पण ही धरू नकोस. हा वृक्ष उपटून टाकण्याचा उद्देश असे असेल तर याला उपटून टाकण्यास श्रम ते कसले आहेत तर नाहीत. लहान मुलाला जो बागुलबुवा दाखवितात तेव्हा त्याची भीती घालविण्याकरिता त्यास हाकून देशोधडीस लावण्यास दुसऱ्या देशात का जावे लागते जावे लागते काय? तर नाही. आकाशात ढगांच्या आकृतीत दिसणारे किल्ले काय पाडावे लागतात, तसेच सशाच्या शिंगास काय मोडावे लागते? आकाशास मुळात फूल असावे तरच मग ते तोडावे. पण ते मुळी नाहीच, मग तोडण्याचे श्रम कसले? त्याचप्रमाणे तुला सांगितलेला संसाररूपी वृक्ष जर खरा नाही तर मग तो उपटून टाकण्यास भीती तरी कसली असावी? आम्ही त्या झाडाची मुळे व डहाळ्या यांच्या विस्ताराविषयी जो प्रकार मागे सांगितला तो वांझेच्या घरात जशा काही पुष्कळ मुले घर भरून लेकरे आहेत असे सांगण्यापैकीच आहे. स्वप्नात ज्या व्यवहाराविषयी आपण भाषण बडबडी करतो त्यांचा जागे झाल्यावर काही खरेपणा प्रत्ययास येतो का? त्याचप्रमाणे या संसाररूपी वृक्षाची पोकळ कहाणी म्हणजे स्वप्नाचे सख्खे जुळे भावंडच आहे. नाहीतर ज्याप्रमाणे आम्ही या झाडाचे वर्णन केले त्याप्रमाणे जर यांची मुळे दृढ भक्कम असती आणि हा विस्तार पावलेला वृक्ष स्वरूपाने खरा असता तर असा कोणता मायेचा पुत्र आहे की जो आपल्या सामर्थ्याने त्या मुळापासून उपटून टाकील? नुसती फुंकर घातल्याने आकाश कोठे नाहीसे होते काय? म्हणून हे धनंजया, कासवीच्या तुपाची राजास मेजवानी करणे जसे असंभवनीय असंभवनीय आहे, तसेच आम्ही जे या संसाररूपी वृक्षाच्या स्वरूपाचे वर्णन केले ते सर्व मिथ्या आहे. मृगजळाची तळी तलाव आहेत, ती दुरूनच दृष्टीने पाहण्यास योग्य आहेत. त्याखेरीज त्यांच्या पाण्यावर तुला किंवा कोणालाही कधी साळी केळी लावता येतील काय? अगोदर या संसार वृक्षाचे मूळ अज्ञान हेच तर मिथ्या आहे, तर मग त्यापासून होणारे त्याचे कार्य ते केवढे म्हणजे काय किमतीचे सत्य असणार? म्हणून संसाररूपी वृक्ष हा सर्वथैव मिथ्याच आहे आणि या वृक्षाला अंत नाही असे जे काही म्हणणे आहे तेही एका प्रकाराने खरेच आहे. तर जोपर्यंत मनुष्यास जाग जागृती येत नाही तोपर्यंत निद्रेला कोठे अंत शेवट आहे काय? किंवा रात्र सरली नाही तोपर्यंत त्याच्या आधी उजाडत नाही. त्याप्रमाणे हे पार्था, आत्मानात्मविवेकाने डोके वर काढले नाही म्हणजे जोपर्यंत ब्रह्मज्ञान आत्मतत्वाने झाले नाही आत्मत्वाने झाले नाही तोपर्यंत या संसाररूपी अश्वत्थास अंत नाही. जोपर्यंत वाहणारा वारा जागच्या जागी स्थिर राहिला नाही तोपर्यंत समुद्रावरील लाटांना तरंगतेस शेवट नाही असेच म्हणावे लागते. म्हणून ज्यावेळेस सूर्य मावळतो, अस्तास जातो त्यावेळेस मृगजळाचा भास नाहीसा होतो किंवा दिवा मालवल्यावर सहजच दिव्याचा प्रकाश नाहीसा होतो. याप्रमाणे या संसाररूपी वृक्षाचे मूळ असलेले जे अज्ञान, त्यास खाणारे बाधित करणारे जे ब्रह्मज्ञान ते अंतःकरणात उदय पावेल तेव्हाच या वृक्षाचा शेवट आहे, एरवी नाही. त्याचप्रमाणे संसार वृक्ष अनादी आहे असे जे लोक म्हणतात ते जर खरोखर पाहू गेले असता हा त्याच्यावर अनादीपणाचा आळ आलेला नसून ते म्हणणेही एका दृष्टीने त्याच्या लक्षणास म्हणजे अनादित्वास अनुसरूनच आहे. कारण संसार वृक्षाच्या ठिकाणी जर मुळी तत्वतः खरेपणाच तत्वतः खरेपणाच नाही, म्हणजे जो मुळातच स्वरूपाने नाही, तर मग त्याचा आरंभ कसा व कोण होईल? जो खरोखर सत्यरूपाने एखाद्या ठिकाणाहून कोठेही कोठून तरी उत्पन्न होतो त्याला आदी उत्पत्ती आहे हे म्हणणेच योग्य व शोभते. पण जो वस्तुतः स्वरूपेकरून नाहीच त्याला आदी आरंभ कोठून?
वा कोणापासून असणार? म्हणून त्याला जन्म वा अस्तित्व नाही. त्याची आई कोण म्हणून सांगावी? यास्तव हा संसारवृक्ष नाहीपणाने म्हणजे अभावरूपाने अनादी आहे असे म्हटले इतकेच. वांझेच्या मुलाची जन्मपत्रिका कोठून असणार? त्याचप्रमाणे आकाशात निळा रंग, निळी जमीन आहे अशी कल्पना कशी करता येईल? अर्जुना, आकाशाच्या फुलांचा देठ कोणी तोडावा? म्हणून ज्या संसाररूपी वृक्षास स्वरूपे करून अस्तित्वच नाही त्या संसाराला मूळ आरंभ कोठून असणार? त्याप्रमाणे घटोत्पत्तीच्या पूर्वी असणारा घटाचा नाहीपणा कोणी निर्माण केल्यावाचून अनादी नाहीच अनादी आहेच आहे. त्याप्रमाणे संसार वृक्षाच्या मुळी संसार वृक्षाचे मूळ जी माया तिच्या सहवर्तमान हा संसारवृक्ष नाहीपणानेच अनादी आहे असे जाण. अशा रीतीने हा अभावरूप आहे म्हणून याला आदी नाही व अंतही नाही. असे असूनही मध्यस्थितीकाली व्यवहार दशेत हा प्रत्यक्ष जो काही भासतो तथापि ते त्याचे भासणे मृगजळाप्रमाणे मिथ्या आहे. कारण मृगजळाची एखाद्या ब्रह्मगिरी पर्वतापासून उत्पत्ती होऊन ते निघत नाही आणि शेवटी खरोखर समुद्रातही मिळत नाही. असे असूनही मध्यंतरी मिथ्या दिसते, म्हणून त्याही वेळेला प्रतितीकालीही ते वास्तविक नाहीच. याप्रमाणे संसारवृक्ष हा आदिकाली नाही व अंती खरोखर नाही आणि मध्ये दिसला तरी तो नाहीच. तात्पर्य कोणाच्याही काली हा नाही नव्हे ह्याचे तत्वतः अस्तित्वच नाही. परंतु याच्या लटकेपणाचा काय चमत्कार सांगावा की हा नसून आहे असा भासतो म्हणून मिथ्या आहे. इंद्रधनुष्य ज्याप्रमाणे नाना प्रकारच्या रंगांनी भरलेले दिसते त्याप्रमाणे हा संसाररूपी वृक्ष नेनत्यास अज्ञानास अज्ञानासच आहे असा भासतो. असा हा संसारवृक्ष आपल्या स्थितीच्या वेळेस अज्ञानाच्या डोळ्याला आपल्या सत्यत्वाची भूल पाडून चुकवितो. जसा बहुरूपी हा कफनी सोंग धारण करून लोकांच्या डोळ्याला आपल्या चातुर्याने भुलवितो आणि आकाशाच्या ठिकाणी नसलेलाच निळेपणा दिसतो, तसा दिसेना का त्यात तरी खरेपणा आहे काय? ते दिसणेही एका क्षणात होते व नष्ट होऊन जाते. स्वप्नातले पदार्थ वस्तुतः लटके असून सत्य आहेत असे मानले तरी एकसारखे टिकून काय रा टिकून राहून कायमचा निर्वाह होतो का? तर नाही. त्याप्रमाणे हा आभास मात्र संसारवृक्ष वस्तुतः नाही दिसला तरी तो क्षणिक स्वरूपाचा असल्यामुळे तत्वतः क्षणभरही एकरूपाने राहत नाही. हा संसारवृक्षाचा आभास चांगला आहे असा वाटतो आणि म्हणून विचार करून वस्तुतः घ्यायला गेले असता तो कोठेच आढळत नाही. जसे माकड चेष्टा करते त्याप्रमाणे जलात दिसणाऱ्या त्याच्या प्रतिबिंबाच्या ठिकाणीही चेष्टा दिसतात, म्हणून त्यास धरण्याकरिता माकडाने प्रयत्न करावा. लाटांचे एकम्या एकामागून एक होणे व जाणे ही त्वरा कमीच आहे व विजेचे चमकणेही कमीच आहे, तर यांच्यापेक्षाही या विश्वाभासरूपी झाडाचे होणे आणि जाणे अतिजलद वेगाने होते.
ग्रीष्म ऋतूच्या शेवटचा वारा हा जसा समोरून वाहतो किंवा पाठीमागून वाहत येतो हे काही समजत नाही, तशी नसणाऱ्या संसाररूपी वृक्षाची एक क्षणभरही सारखी स्थिती नाही. याप्रमाणे या वृक्षास आदी अंतस्थिती ही नाहीत व याला रूपही नाही. मग हा उपटून टाकण्यात परिश्रम खटाटोप तरी कशाला पाहिजे? अर्जुना, आत्मस्वरूपाच्या अज्ञानामुळे हा नसलेला संसारवृक्ष बळावला आहे, तर आता आत्मज्ञानरूप शस्त्राने हा तोडून टाक म्हणजे झाले. नाहीतर कारण ज्या जे ज्याच्या अज्ञाने करून भासते ते त्याच्याच ज्ञाने करून निवृत्त होते, अन्य कशाने होत नाही असा नियम आहे. एका ब्रह्मज्ञानावाचून संसार वृक्षास छेदण्याचे जेवढे म्हणून उपाय तू करशील तितके सर्व उपाय बंधकारक असल्याने या वृक्षात संसारात अधिकाधिक न गुंतूनच पडशील. एका ब्रह्मज्ञानावाचून संसार वृक्षास छेदण्याचे जेवढे म्हणून उपाय तू करशील तितके सर्व उपाय बंधकारक असल्याने या वृक्ष संसारात अधिकाधिक तू गुंतूनच पडशील. मग या संसार वृक्षाच्या तू किती फांद्यावरून फिरशील आणि तसाच वरच्या किंवा खालच्या अशा अगणित खां फांद्यावर हिंडत बसशील तेही किती याचा नेम नाही. म्हणून या संसार वृक्षाचे मूळचे मूळच जे अज्ञान ते तू यथार्थ ज्ञानाने छेदून टाक, दुसरा उपाय नाही. एरवी दोरीवर भासलेला सर्प मारण्याकरता पुष्कळ भली मोठी काठी प्रयत्नाने मिळवली म्हणजे तो जसा व्यर्थ सीन केल्याप्रमाणे होतो, किंवा मृगजळाच्या मोठ्या नदीतून तरून जाण्याकरता नाव शोधण्याची रानोमाळ धावाधाव करीत असता अरण्यातील एखाद्या खऱ्या ओहळातच जसे एखाद्याने बुडून जावे, त्याप्रमाणे या लटक्या संसाराच्या निवृत्तीचा ज्ञानाशिवाय अन्य उपाय करीत असता मनुष्य भ्रम पावतो आणि त्यावेळी आपल्या खऱ्या ज्ञानाचा लोप होऊन त्यामुळे त्याच्या अंगात संसार सत्य आहे असे जे वारे भरलेले असते ते अधिकच वाढून तो स्वतः मृत्यू पावतो. स्वप्नात लागलेल्या तलवारीच्या घावात ज्याप्रमाणे जागृत होणे हेच औषध आहे, त्याप्रमाणे ज्या संसाराची अज्ञानापासून उत्पत्ती आहे त्या अज्ञानमुळाचा छेद करण्यास ब्रह्मज्ञान हेच खड्ग आहे. परंतु तेच ज्ञान खड्ग सहज धारण करता फिरविता येईल असे बुद्धीस वैराग्याचे नित्य नवे अभंग न खचणारे बळ असावे लागते. जे वैराग्य उत्पन्न झाल्यावर आता झोकून गेलेल्या कुत्र्याच्या उकीला पाहून जितकी किळस उत्पन्न होते त्या प्रकाराने त्रैलोक्यातील सर्व अनुकूल भोगावर त्यागबुद्धी झाली पाहिजे. म्हणजे अर्जुना, पदार्थमात्राबद्दल अशा तऱ्हेचा वीट उत्पन्न करणारा वैराग्याचा दांडगा जोर असावा लागतो. मग देहाची अहंतारूपी म्यान वैराग्यरूप खडगावरून एकदम काढून देह देह देहाहंतेचा त्याग करून व विचारवंत प्रत्य प्रत्यगात्मरूप बुद्धिरूपी हातात घ्यावे. मग ते खड्ग विवेकरूप सहानेवर पाजळून त्यास अहम मी ब्रह्म आहे या बोधाची तीक्ष्ण अशी धार लावावी. मग त्यास पूर्ण अद्वैत बोधरूपी पाणी द्यावे. इतके झाल्यावर ते खड्ग आत्मनिश्चयरूपी मुठीचे बळाने हातात घेऊन एक दोन वेळा फिरवून आजमावून पाहावे व शुद्ध मनन पूर्ण होईपर्यंत तोलून धरावे. नंतर ज्ञानखड्गाचे व आपले निदिध्यासाने ऐक्य झाल्यावर मग आपल्यापुढे घाव मारण्यापुरतासुद्धा तो द्वैतरूपी वृक्ष उरणार नाही. ते अज्ञानरूप शस्त्र अद्वैत प्रभेच्या वाढीने म्हणजे तेजाने भवरूपी वृक्षास कोठेही अजिबात उरू देणार नाही. शरद ऋतूच्या सुरुवातीचा वारा ज्याप्रमाणे आकाशातही सर्व अभ्राचा केरकचरा नाहीसा करतो अथवा सूर्योदय झाल्यावर सर्व अंधार जणू घोट भरून नाहीसा केला जातो किंवा जागे होण्याबरोबर स्वप्नातील गोष्टीही गोष्टींचे ठावठिकाणाही उर्वरित राहत नाही, त्याप्रमाणे आत्मज्ञानाभव आत्मज्ञानाभवरूपी धारेचा प्रहार केला तर त्याच्या तिखटपणामुळे संसाररूप तरूचा नाश होतो. त्यावेळेस ज्याप्रमाणे चांदणे पडल्यावर त्यात मृगजळ दिसत नाही, त्याप्रमाणे संसाररूपी वृक्षाची वरची व खालची मुळे अथवा खाली वाढलेला सर्व विस्तारही नाहीसे बाधित झाल्याने मुळी दिसणार नाहीत. याप्रमाणे हे अर्जुना, आत्मज्ञानरूपी खड्गाने हा वर मूळ असलेला संसाररूपी अश्वत्थ वृक्ष मुळासुद्धा मुळासकट सुद्धा छेदून टाकून म्हणजे विवेकाने त्या संसाराचा निरास करून नष्ट करता येतो.